तुमचं पुन्हा एकदा प्रियंका आज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण बघणार आहोत निरगुडीच्या पाल्याचा उपयोग कसा करायचा, याचे औषधी गुणधर्म कुठले आहेत. तर त्याआधी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी नवनवीन आयुर्वेदिकची माहिती देत आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि सोबतच व्हिडिओ शेअर देखील करत जा, जेणेकरून अनेक लोकांना याचा फायदा देखील होईल. चला तर मग निरगुडीच्या पाल्याचा पहिला उपाय बघूयात आपण. हे तुमचं कफ कमी करण्यासाठी मदत करते. ज्या लोकांना ज्वर येतो, लहान मुलांमध्ये ज्वरचं प्रमाण हे भरपूर असते, तर तशा अवस्थेत देखील तुम्ही याचा उपयोग करू शकता. याच्या पानाचा रस कुटून तुम्हाला लावायचा आहे बॉडीवरती पूर्ण आला आहे त्यांनी, तर असा देखील तुम्ही याचा उपयोग करू शकता. तर पोटातील जंत देखील निरगुडीच्या पाल्याने नियमित सेवनाने जंत देखील कमी होण्यास मदत होते. आणि निरगुडीच्या पाल्याचं नियमित सेवनाने डोकेदुखी देखील, वारंवार ज्यांना डोकेदुखीचा त्रास आहे, मायग्रेनचा त्रास आहे, तर तुम्ही निरगुडीच्या पाल्यापासून बनवलेलं जे तेल असतं त्या तेलाचा तुम्ही उपयोग करू शकता. संधिवातासाठी देखील निर्गुडीचा पाला हा अतिशय उपयुक्त आहे. ज्या लोकांना संधिवाताचा त्रास आहे तर तुम्ही निरगुडीच्या तेलाचं नियमितपणाने मसाज करू शकता. बॉडीवरती कुठेही सूज आली असेल, लागला असेल, स्वेलिंग असेल तर त्या ठिकाणी तुम्ही निरगुडीच्या पाल्याचा रस कुटून लावू शकता किंवा याच्यापासून बनवलेलं तेल असते तर ते तेलाने देखील तुम्ही तिथे मसाज करू शकता. लवकरात लवकर तुमच्या शरीरावरील सूज कमी होण्यास मदत होते. निरगुडीच्या पानांचा जर तुम्ही काढा बनवून पिलात तर तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. इम्युनिटी बूस्टर हे तुमच्या शरीरामधलं वाढवण्यास मदत करते. तर नियमितपणाने रोगप्रतिकारक शक्ती ज्या लोकांची कमी आहे तर तुम्ही निरगुडीच्या पाल्याचं सेवन करू शकता. डेंग्यूमध्ये किंवा अंगदुखी जर होत असेल, ताप वारंवार येत असेल, बॅक्टेरियल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन जर शरीरामध्ये झाले असतील तरी देखील तुम्हाला निरगुडीच्या पानांचा काढा बनवून प्यायचा आहे. 2 ते 3 पानं घ्यायचे आहेत, 4 ते 5 कप पाण्यामध्ये याला उकळायचं आहे. एक वाटी तरी तुम्ही याचा काढा सकाळी सकाळी उपाशीपोटी घेऊ शकता आणि संध्याकाळी सकाळी एकदा घेऊ शकता. तर असा देखील याचा उपयोग केला जातो. निरगुडीचा पाला हा वात विकारासाठी अतिशय उपयुक्त मानला जातो. याचा तुम्ही पानांचा काढा देखील बनवायचा आहे आणि तो काढा भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला बनवायचा आहे. भरपूर पानं घेऊन तुम्हाला एका पातेल्यामध्ये शिजवायचं आहे. शिजवून हे तुम्ही गरम गरम तुमच्या पायावरती किंवा पूर्ण शरीरावरती याचा तुम्ही शेक देखील देऊ शकता. तर अशा पद्धतीने देखील याचा उपयोग केला जातो. मधुमेहाचा त्रास आहे, ज्या लोकांना मधुमेह आहे तर तुमचं मधुमेह देखील नियंत्रित ठेवण्यासाठी निरगुडीचा पाला हा खूप प्रमाणामध्ये मदत करते. ज्या लोकांना त्वचा विकार आहे, सोरायसिस आहे, एक्झिमा, फंगल इन्फेक्शन आहे तरी देखील तुम्ही निरगुडीच्या पाल्याचा रस तिथे लावू शकता व सोबतच याचा काढ्याचं सेवन देखील करू शकता. याच्याने देखील तुमचे त्वचा विकार कमी होण्यास मदत होते. तर तेलामध्ये जर याचा पाल्याचा रस तुम्ही काढून टाकला कुठल्याही तेलामध्ये, मोहरीच्या किंवा खोबऱ्याच्या तेलामध्ये, आणि हे जर तेल तुम्ही त्वचा विकारावरती लावले तरी देखील तुम्हाला याचा पुरेपूर फायदा होईल आणि त्वचा विकार लवकरात लवकर कमी होण्यास मदत देखील होते. सोबतच तुम्ही याच्यामध्ये कडुलिंबाच्या पाल्याचा रस देखील मिक्स करू शकता, त्याच्याने देखील तुमच्या शरीरावरतील त्वचा विकार लवकरात लवकर कमी होण्यास मदत होते.